Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी चवळी बटाट्याची भाजी, जी आपल्याकडे पूजेसाठी बनवली जाते. तर रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. तर इथे मी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर वाटणासाठी मी काय केलं, पाव वाटी सुकं खोबऱ्याला कापून घेतलं आणि ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या त्यात टाकल्या, एक इंच अद्रकचा तुकडा टाकून घेतला, दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि त्याचबरोबर मुठभर कोथिंबीर टाकून घेतली. दोन बारीक आकाराचे उभे चिरलेले कांदे टाकून घेतले. मोठा कांदा असेल तर एकच घ्यायचा आहे आणि एक मध्यम आकाराच्या टमाट्याच्या फोडीसुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व जे जिन्नस आहेत ना ते एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर आता या वाटणामध्ये अजिबात पाणी नाही टाकायचं आणि एकदम बारीक ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पेस्ट इथे मस्तपैकी रेडी झाली आहे. आता ही पेस्ट मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. इथे मी पाव किलो चवळी आणि एक मोठा बटाटा घेतला होता. तर आदल्या दिवशी रात्री मी चवळीला भिजत ठेवले होते. भाजी ही दुसऱ्या दिवशी सकाळी बनवली होती. तर आदल्या दिवशी मी काय केलं, पाव किलो चवळी घेतली, तिला पाण्यामध्ये भिजत ठेवले. इथे मी बारीक चवळी घेतली होती. दुसऱ्या दिवशी ही चवळी मस्त एकदम भिजली गेली होती आणि आता ह्याच्यामध्ये मी साल काढून बटाटासुद्धा टाकून घेतला आहे. तर बटाट्याच्या फोडी ह्या थोड्याशा मोठ्या मोठ्याच ठेवायच्या आहेत. आता ह्या दोघांनासुद्धा स्वच्छपणे मी धुवून घेतलं आणि ह्याच्यातलं सर्व पाणी नितळायला चाळणीमध्ये ठेवून टाकलं होतं. ही बटाट्याची भाजी मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवली होती. तर कुकरमध्ये ते मी दोन मोठे चमचे तेल टाकून घेतले, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेतलं आणि पाव चमचा हिंग पावडर टाकून घेतली. अर्धा मिनिटभर ह्याला परतवून घेतले. मग जे वाटण तयार केलं होतं ते वाटण ह्या तेलामध्ये टाकून घेतलं. एक मिनिटभर वाटणाला चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता वाटण इथे सर्व कच्चंच वापरलेलं होतं म्हणून मसाले चांगले परतले गेले पाहिजेत वाटणामधले. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात मी वाटण वाटलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं वाटण तसंच होतं, मग त्याच्यामध्ये मी पाव वाटी पाणी टाकलं आणि ते सुद्धा वाटण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अशी फ्लेम मीडियम ठेवून आता कुकरवरती झाकण ठेवले होते दोन ते तीन मिनिटांसाठी. दोन ते तीन मिनिटांनंतर कुकरवरचे झाकण काढले आणि ह्याच्यामध्ये मी ड्राय स्पायसेस ॲड करून घेतले. एक चमचा तिखालाल मसाला, दीड चमचा घरातला साठवणीचा मसाला, अर्धा छोटा चमचा हळद पावडर, एक चमचा भरून धने पावडर आणि पाव चमचा गरम मसाला पावडर टाकून घेतलं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेतले. इथे मला अर्धा चमचा मीठ लागलेला आहे, तर तुम्हाला तुमच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सगळे ड्राय स्पायसेस जे आहेत ना ते या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि सर्व मसाल्यांना मस्त परतवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता मी कुकरवरती पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. पाच मिनिटांसाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवली होती. पाच मिनिटांनंतर मी कुकरवरचे झाकण काढले. तुम्ही बघू शकता मस्तच मसाल्यांना इथे तेल सुटलं होतं. एकदा मी ह्याला परतवून घेतलं आणि मग ह्याच्यामध्ये चवळी बटाटा टाकून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे चवळी बटाट्यासोबत वांगं टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. आता हा चवळी बटाटा मसाल्यामध्ये चांगल्यापैकी एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. साईडला मी गरम पाणी तापत ठेवले होते.
तर जशी तुम्हाला थपथपीत भाजी हवी असेल त्यानुसार तुम्हाला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. मी इथे टोटल एक ग्लास गरम पाणी या भाजीमध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवली. कुकरला मी झाकण लावून घेतलेले आहे. जे कुकरचं झाकण आहे ते लावून घ्यायचं, विसिल लावून घ्यायचे आहे. मी गॅसची फ्लेम हाय केली आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता पहिली शिट्टी झाली, दुसरी झाली, तिसरी झाली. तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली. कुकर पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे. कुकरच्या शिट्टीमधली सगळी हवा गेली की मग कुकर खोलून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता भाजीला एकदा मिक्स करून घेते. गॅस तर मी बंदच केला होता. भाजी तर पूर्णपणे मस्त शिजली गेली होती आणि जशी मला कन्सिस्टन्सी भाजीची हवी होती तशीच ही कन्सिस्टन्सी आहे. जर का तुम्हाला भाजी अजून सुकी हवी असेल तर भाजीला तुम्ही अजून सुकवू शकता. आता मी ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मग त्यानंतर गरमागरम ही चवळी बटाट्याची भाजी इथे खाण्यासाठी रेडी झालेली आहे. श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच लोकांचा उपवास असतो. उपवास सोडताना ही चवळी बटाट्याची भाजी घरामध्ये नक्कीच ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला ही चवळी बटाट्याची भाजी आवडलीच तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा नक्कीच सांगा. तर ही चवळी बटाट्याची भाजी तुम्ही चपाती, भाकरी, पुरी कशासोबत सुद्धा खाऊ शकता. खाण्यासाठी उत्तम लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.